तर नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यांना आज गटारी आमुष्या म्हणजे काय असतं हो दाजी, सांगता का जरा?
गटारी आमाशा म्हणजे काय असतं? आमाशाच असते.
आणि असं नाव आहे. आणि आज दीपपूजन म्हणजे आज सगळ्या समय आहे, ह्या पूजा पूजा करायची सगळ्या आपल्या घरातल्या देव्यांच्या, ते पण झालं. आणि आज कालचा कालचा बी नाही हिडिओ आला तर.
आणि आजचा पण व्हिडिओ मी सांगितलं म्हणून काढलाय.
आणि उद्यापासून पहिला सोमवार आलेला आहे आणि दहा वाजल्यात आता, पा दहा वाजायला आल्या, दहाच मिनटं बाकी.
मी हा मी सांगितलं म्हणून हा व्हिडिओ काढलाय, कारण आम्हाला तुमच्या सगळ्यांची आठवण आली म्हणून म्हणलं आता.
तर हो का गटारी आमुष्याची पार्टी हो का, संपलं भुगलं मोकळं झालं आहे का.
हा तिखट भात केला होता आपला,
खिचडा भात, खि
खिसाडा भात, कारण कालचं काल सावतामाळी झाली, तुम्हाला पण माहिती आहे नाही का?
खिचडा भात झाला या. आणि चल म्हणलं चला एक चालता बोलता व्हिडिओ काढूया आहे का नाही. उद्या श्रावण पहिला सोमवार आणि उद्याचं पहिलं काय आहे बरं, शिवमुठ काय आहे उद्या सांगा बरं.
म्हणजे तुम्ही ते सांगतील की कमेंटमध्ये?
उद्या शिवमुठ काय आहे बरं बघायला लागेल कॅलेंडरमध्ये.
नाही, ते सांगतील की कमेंटमध्ये शिवमूठ काय आहे.
उद्यापासून सोमवार मंगळवार चालू झाले, आता दोन महिने नो नॉन व्हेज, फक्त व्हेज खायचं, भाज्या नुसत्या भाज्या खायच्या.
दोन भाज्यांनीच रक्त व्यवस्थित सुरळीत चालतं, तोंडावले डाग बीग सगळं जात्यात. चांगले हे पालेभाज्या खा एक महिनाभर तुम्ही. तू पण बघ कशी तिजी येतील आणि आपली दादाताई पण तिजी देतील सगळे.
तर चला असू द्या, पुन्हा पुन्हा एकदा आमुष्याच्या म्हणजेच शुभेच्छा.
सर्वांना गुड नाईट. काय गटारी
तर काय काय माणसं म्हणतात आज माणसांची खरी गटारी आमुष्या असती, म्हणजे मन आहे त्याची गटराच लोळायचं.
काय नसतंय. ऐका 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 ऐका, तुम्हाला <coughs> माणसांचीच आमुषा असती ही बरोबर आहे, परंतु तुमची नेताताई मला सोडून प्यायला गेली आज, मला सोडून प्यायला गेली. हा काय नाही ते सांगतोच,
कोल्ड कॉफी प्यायला गेलते हो.
मग सांग ना, गेलती ना प्यायला?
<laughs> आणि आज फ्रेंडशिप डे पण आहे, मैत्री दिनांच्या सगळ्यांना, माझ्या मैत्रिणी यूट्यूब फॅमिलीला सगळ्या मैत्रिणींना माझ्या मैत्री दिनांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे पण सांगायचं होतं मेन गोष्ट म्हणजे नाही का.
चला चला चला.
चला ओके बाय सगळ्यांना, गुड नाईट. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या कुठं सकाळ कोणता व्हिडिओ येते ते बघूया आता. बाय.